श्री बृहन्मठ होटगी संचलित श्री वीरतपस्वी बालक मंदिर प्राथमिक शाळेत माननीय मुख्याध्यापक श्री केदारनाथ बचाटे सर यांच्या नियोजनबद्ध मार्गदर्शनाखाली नवरात्रीनिमित्त भोंडला हादगा कार्यक्रम आनंद आणि उत्साही वातावरणात जल्लोषात साजरा झाला. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय मुख्याध्यापक श्री केदारनाथ बचाटे सर यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले, तर प्रमुख अतिथी शिक्षणशास्त्र महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री राजशेखर हिरेमठ आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांच्या हस्ते श्री सरस्वती माता व प्रतिकात्मक गजराजाचे पूजन झाले. यानंतर नवदुर्गा रूपातील चौथ्या इयत्तेच्या विद्यार्थिनींनी देवीच्या 9 रूपांची माहिती दिली. प्रथम व दुसऱ्या इयत्तेच्या विद्यार्थिनींनी भोंडला गीतांवर फेर धरला, तर तिसरी व चौथी इयत्तेच्या मुलींनी भक्तिरसात नृत्याविष्कार सादर करून प्रेक्षकांचे मन जिंकले. अध्यक्षीय मनोगतात माननीय मुख्याध्यापकांनी नवरात्रोत्सव आणि भोंडल्याचे सामाजिक तसेच सांस्कृतिक महत्त्व सांगितले आणि विद्यार्थिनींच्या सादरीकरणाचे कौतुक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तिसऱ्या इयत्तेच्या कुमारी ऋतुजा भद्रे, गौरी कुलकर्णी आणि चौथ्या इयत्तेच्या स्वरा पवार यांनी केले. कार्यक्रमाची सांगता खिरापत ओळखून खाऊ वाटप करून करण्यात आली. यावेळी बहुसंख्येने पालक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी आणि पालकांनी विशेष मेहनत घेतली.